मालेगाव तालुक्यातील मेंढपाळ बांधवांची जी जुनी मागणी होती की त्यांच्या मेंढ्यांसाठी गायरान जागा आणि वन विभागाची जी जागा होती ती उपलब्ध करून शासनाने द्यावी, अशी मागणीसाठी आज ते मालेगावच्या तहसील कार्यालय येथे आलेले आहेत. आणि आपण बघू शकता की शेकडोच्या संख्येने या ठिकाणी मेंढपाळ बांधव आलेले आहेत आणि त्यांची मागणी काय आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. दादा, तुमचं नाव काय आणि काय सांगा?
जय मल्हार. मी धनगर समाज युवा मल्हार सेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे. गेल्या अनेक वर्षांपासून ज्या ज्या ठिकाणी माझ्या मेंढपाळ बांधवावर अडचणी येतात त्या अडचणी सोडवण्याचं काम मी करतो. त्याचबरोबर या मालेगाव तालुक्यातील माझ्या मेंढपाळ बांधवांना खूप मोठ्या अडचणी येतात, कारण बाजूला जिथं वीस किलोमीटर अंतरावर एक गाळणा गाव आहे आणि त्या गाळणा एका गावामध्ये दोन हजार संख्यानं माझा मेंढपाळ बांधव आहे आणि एका मेंढपाळ बांधवांकडे किमान पाचशे ते चारशे मेंढी आहे. तर एकाच गावामध्ये किमान सत्तर हजार मेंढी ते एका खेड्यामध्ये आहे. पण त्या ठिकाणी जे काही गायरान जमीन येतात, जे काही रानमाळ आहेत, जे जंगलं आहेत, ते जंगलं मात्र वेगवेगळ्या वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी लोकांनी ताब्यात घेतली गेलेली आहेत. आणि आज माझ्या मेंढपाळावर ही उपासमारीची वेळ आली. आठ महिने माझा मेंढपाळ महाराष्ट्रात भटकती करतो, फक्त किमान चारच महिने तो गावावर राहतो आणि त्या चार महिन्यात देखील सुद्धा माझ्या मेंढपाळ बांधवावर एवढी उपासमारीची वेळ येते. आणि जर ही उपासमारीची वेळ जर नाही थांबली तर आज आम्ही तहसीलदार साहेबाला एक निवेदन दिलं, पंधरा दिवसामध्ये माझ्या मेंढपाळ बांधवांना चराई क्षेत्र उपलब्ध करून नाही मिळालं तर या ठिकाणी हिंगो आपलं लोक आपला मालेगाव जो तालुका आहे या ठिकाणी कोणताही आम्ही रस्ता चालू देणार नाही. आणि तहसील परिसरामध्ये आमच्या मेंढ्या, गाड्या, बैल, घोडे, कुत्रे हे सर्व या ठिकाणी आम्ही तहसीलच्या कार्यालयामध्ये आणून जमा करू आणि या ठिकाणी आमरण उपोषण करण्याचा इशारा तहसीलदार साहेबांना देण्यात आलेला आहे.
दादा, तुमचं नाव काय काय सांगा?
जय मल्हार. माझं नाव लक्ष्मण कोळेकर आहे. मी गाण्याचा आहे. आम्ही वारंवार प्रशासनाला आमच्या त तक्रारी दिल्या आहे, तरी पण आम्हाला चारण्यासाठी जमीन वगैरे उपलब्ध करून देत नाही. भरपूर लोकांनी तिथं शेती काढली, काहींनी राखण केले आहे. आम्ही वारंवार साहेबांकडे येऊन निवेदन दिलं, फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी निवेदन दिलं, तरी आम्हाला जमीन उपलब्ध करून दिलेली नाही.
तुमचं नाव काय काय सांगा?
माझं नाव मेंढपाळ रक्षक ज्ञानेश्वर जोशी. मी सुद्धा एक मेंढपाळच आहे आणि बरेच वर्षापासून माझ्या आई वडिलांना म्हणजे बापदाद्यापासून ह्याच गावी मेंढ्या सांभाळल्यात. पण आता पूर्वी आमच्या आई वडिलांना कुठं फॉरेस्टसाठी परवाना लागत नव्हता किंवा फॉरेस्टसाठी हिंडण्यासाठी काही तकलीफ नव्हती. पण आताच्या कलियुगाच्या काळात काळात त्या दोन चार वर्षापासून खूप काही फॉरेस्टवाल्याचा त्रास, काही गायरान रानं काढून घेतले, आम्हाला चरायला जागा कमी राहिली, पाण्याची तकलीफ, लाईटची तकलीफ, भरपूरशा अशा समस्या आमच्या चालू आहेत. तर प्रशासन, सरकार काही आमच्याकडे लक्ष देत नाही.
एकंदरीत आपण बघितलं असेल की वारंवार शासन दरबारी तक्रार करून सुद्धा यांची दखल कुठेतरी घेतली गेली नसल्याने आज हे संपूर्ण मेंढपाळ बांधव हे शासन दरबारी आले आहेत आणि शासनाला त्यांनी पंधरा दिवसाचा अल्टिमेटम दिला आहे. जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही आमच्या मेंढ्या, कुत्रं, बैलगाडीसह या ठिकाणी आमरण उपोषण करू. मी विशाल मोरे, लोकशाही न्यूज, मालेगाव.